नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे बघा तुमच्यासाठी खूप सो सोपी आणि सुंदर रांगोळी. आता सदाफुलींच्या फुलांचा ताटवा असतो ना, त्याप्रमाणे मी ही रांगोळी काढलेली आहे, अशी एक कल्पना करून. आता फ्री हँड रांगोळी आहे, कोणतेही आकार आणि कशीही काढली तरी छान दिसतात. आणि एक आपण आपल्या कल्पनेने काय कोणतेही आकार त्यामध्ये काढू शकतो. तर बघा, मी सदाफुलीच्या फुलांचे आकार बोटाच्या साहाय्याने ही फुलं काढून घेतलेली आहेत. आता आपण काडीच्या साहाय्याने त्याला एक सदाफुलींच्या फुलांचा आकार देणार आहोत. बघा, प्रत्येक कळी मी मध्ये मध्ये काडीच्या साहाय्याने त्याला कळ्यांना मी आकार दिलेला आहे, पाकळ्यांना आकार दिलेला आहे. व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, आता दिसतात की नाही सदाफुलीच्या फुलाप्रमाणे. तर अगदी सोपी रांगोळी आहे, फक्त डॉट टाकून ही रांगोळी मी काढून घेतली आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर नक्कीच तुम्हाला ही रांगोळी काढता येईल. आता मध्ये एक आपण डार्क रंग भरून घेणार आहोत, त्यामुळे पानांवर पानं आणि फुलं असा रांगोळीला लुक येणार आहे. बघा, हिरव्या रंगामध्ये काळा रंग मिक्स करून डार्क रंगामध्ये भरून घ्यायचा आहे. आता बाजूने आपण पानं काढून घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणे पानं काढण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. डॉट टाकून घ्यायचे आहेत आणि झाकणाने त्याला आकार देऊन पुन्हा काडीच्या साहाय्याने पानाचा आकार द्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे बघा ही पानं काढण्याची, आणि अगदी झटपट होतात आणि पटकन होणारी रांगोळी आहे. अगदी दोन डबे रंगाचे घेतले आणि पटकन रांगोळी काढून घेतली, त्याप्रमाणे ही रांगोळी आहे. आता मध्ये मध्ये थोडासा डार्क रंग मी भरून घेतलेला आहे. आता एक फुलांचा ताटवा असतो ना, त्याप्रमाणे लुक ह्या रांगोळीला येतो बघा. आणि या गुलाबी कलरचीच फुलं काढलेली आहेत, सगळी फुलं सारख्याच रंगाने मी काढलेली आहेत. आता आपण कळ्यासुद्धा काढून घेणार आहोत. पानं, फुलं, कळ्या असं अशी ही रांगोळी आहे. आता थोडंसं रेषा मारून डॉट देऊनच कळ्या काढलेल्या आहेत. कळ्यांचं पण छान लुक येतो बघा. थोडासा डॉट दिला तरी कळी सुंदर अशी कळी आली आहे असं दिसतं. आता थोडी रिकामी जागा दिसते, त्यामुळे मी आणखी थोडीशी पानं त्यामध्ये ॲड केलेली आहेत आणि थोडा डार्क रंग बाजूने आपण भरून घेणार आहोत. खूप सुंदर आहे बघा रांगोळी आणि अगदी झटपट होणारी आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मी नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकतच असते. सर्व प्रकारच्या रांगोळ्या माझ्या चॅनलवर असतात. नक्की तुम्ही एकदा माझ्या चॅनलला भेट द्या आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारची रांगोळी बघायला आवडेल. त्यामुळे मला एक नवीन प्रेरणा मिळत असते रांगोळी काढण्यासाठी. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि अशाच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.